यंदा कर्तव्य आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या पाच राशींच्या घरी सनई चौघडे नक्की वाजणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ संपूर्ण ब्रह्मांडाच्या गतीमध्ये एक विलक्षण संगम घेऊन येत आहे. आकाशातील गुरु, शुक्र, शनी, चंद्र आणि सूर्य यांसारखे प्रमुख ग्रह एकमेकांशी विशेष संयोग तयार करत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार अशा दुर्मिळ ग्रहयोगांमध्ये जीवनातील मोठे टप्पे पूर्ण होतात, विशेषतः विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश, संततीप्राप्ती किंवा नातेसंबंधांचे अधिकृत स्वरूपात रूपांतर. या कालखंडात केवळ भौतिक आनंदच नव्हे, तर आत्मिक प्रगतीचा मार्गही मोकळा होतो. गेल्या काही वर्षांपासून अनेकांना नातेसंबंधांमध्ये विलंब, प्रस्ताव न जुळणे, घरातील आर्थिक किंवा सामाजिक अडचणी अशा प्रकारचे अडथळे येत होते. काहींच्या जीवनात चांगले प्रस्ताव आले तरी योग्य वेळ न जुळल्यामुळे निर्णय घेता आला नाही. पण आता ब्रह्मांडाच्या या नवीन गतीमुळे त्या सर्व अडथळ्यांवर मात होणार आहे. विशेषतः गुरु शुक्राची अनुकूल स्थिती म्हणजे मंगल कार्याचा काळ अधिकृतपणे सुरू होण्याचा संकेत आहे. या काळात ब्रह्मांड तुमच्यासाठी केवळ नवे दरवाजे उघडत नाहीये, तर अनेक पिढ्यांपासूनची सकारात्मक कर्मफळे देखील देत आहे. या शुभ ऊर्जेमुळे घरातल्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने विवाह निश्चित होणे, नवीन घर खरेदी, मुलांच्या भविष्याशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेणे अशा घटना घडतील. हा काळ फक्त नियतीचा खेळ नसून अनेक जन्मांच्या साधनेनंतर मिळणाऱ्या कर्मसिद्धीचा फलप्राप्तीचा काळ आहे. ग्रहस्थिती सांगते की आता तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. प्रत्येक शुभ घटना ही केवळ सामाजिक समारंभ नाहीये, तर आत्म्याच्या प्रगतीची पायरी आहे. त्यामुळे हा काळ केवळ विवाह किंवा उत्सवापुरता मर्यादित न ठेवता तो कृतज्ञतेने स्वीकारणे गरजेचे आहे. जेव्हा घरात सनई चौघडे वाजतात, तेव्हा फक्त दोन व्यक्तींचे नाते जुळत नाही, तर दोन कुटुंबे, दोन संस्कृती आणि दोन आत्म्यांचे भाग्य एकत्र येते. अशा या अद्भुत ग्रहयोगात पाच राशींना विशेष लाभ मिळणार आहे. त्यांच्यासाठी हा काळ आयुष्य बदलवणारा ठरेल. आता पाहूया त्या भाग्यवान राशी आणि त्यांच्यासाठी उलगडणाऱ्या शुभ घटना कोणत्या आहेत. एक, वृषभ राशी. गुरु आणि शुक्राची अनुकूल दृष्टी तुमच्या सप्तम भावावर म्हणजेच विवाह भावावर थेट प्रभाव टाकत आहे. गेल्या काही महिन्यांपासून विवाह किंवा साखरपुडाचे प्रयत्न वारंवार अडकत असतील, तर आता त्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. कुटुंबाची संमती सहज मिळेल आणि ज्यांना योग्य जोडीदार मिळण्यात उशीर होत होता त्यांना अचानक चांगले प्रस्ताव मिळतील. आधीच नात्यात असणाऱ्यांसाठीही ही वेळ मोठी निर्णायक आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेला विवाह आता ठरू शकतो. ज्यांना नवीन घर खरेदीचा किंवा गृहप्रवेशाचा विचार आहे त्यांच्यासाठीही हा काळ लाभदायक ठरेल.
कर्क राशी. चंद्रमा आणि गुरु यांचा शुभ संयोग तुमच्या कुटुंबभावाला बळ देत आहे. कुटुंबात साखरपुडा, लग्न किंवा नवीन बाळाच्या आगमनासारखे प्रसंग निश्चित घडण्याची शक्यता आहे. ज्यांचे प्रेमसंबंध कुटुंबाला सांगण्यास संकोच वाटत होता, त्यांना आता दोन्ही घरातून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. घरात नूतनीकरण, नवीन घर घेणे किंवा घर सजावटीचे काम यासाठीही हा काळ शुभ आहे. ज्या कुटुंबात काही काळापासून तणाव होता, तिथेही एकत्रित मंगल कार्यामुळे संबंधात गोडवा निर्माण होईल. कन्या राशी. बुध आणि शुक्राची युती प्रेमभाव आणि विवाहभाव दोन्ही मजबूत करत आहे. ज्यांनी दीर्घकाळापासून योग्य जोडीदारासाठी वाट पाहिली आहे, त्यांना अचानकच उत्तम जुळणारा प्रस्ताव मिळेल. प्रेमसंबंध अधिकृत विवाहात रूपांतर होण्याची संधी मोठ्या प्रमाणात आहे. करिअरमध्ये सकारात्मक बदल, आर्थिक स्थैर्य आणि सामाजिक प्रतिष्ठा या सर्व गोष्टीमुळे विवाह किंवा साखरपुडा सहज होईल. नाते जोडवताना जुने मतभेद दूर होतील आणि कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. धनुराशी. गुरु स्वतःच्या राशीत असल्याने हा काळ विशेष भाग्यकारक ठरणार आहे. परदेशातून आलेले विवाह प्रस्ताव स्वीकारले जाण्याची शक्यता आहे. घरात मोठ्या समारंभाची तयारी सुरू होईल आणि अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले विवाह योग अखेर निश्चित होतील. कौटुंबिक कार्यक्रम, नामकरण, गृहप्रवेश यासारखे शुभ सोहळे या काळात होऊ शकतात. जे लोक परदेशात स्थायिक होऊ इच्छितात, त्यांच्यासाठी जोडीदारासह नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. मीन राशी. गुरु आणि शुक्राच्या दृष्टीने सप्तमभाव अधिक बळकट होत आहे. प्रेमसंबंध पवित्र बंधनात बांधले जाण्याची शक्यता निश्चित आहे. अनेकांना योग्य प्रस्ताव अचानक मिळेल आणि पूर्वी नकारले गेलेले प्रस्तावही पुन्हा समोर येऊन यशस्वी होऊ शकतात. कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींच्या आशीर्वादाने विवाह निश्चित होईल. तसेच घरात गृहप्रवेश, नवे वाहन किंवा व्यवसायातील नवीन भागीदारी यासारखे उत्सवमय प्रसंग घडतील. ब्रह्मांडाचा गोड संदेश. ब्रह्मांड सध्या अत्यंत सूक्ष्म पद्धतीने पाचही राशींना एकच संदेश देत आहे. तुमच्या आयुष्याच्या पुढील पर्वाला आता कोणी थांबवू शकत नाही. मागील वर्षांतील प्रतीक्षा, अडथळे आणि विलंब हे केवळ तुमची तयारी करण्यासाठी होते. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु, शुक्र, शनी आणि चंद्राच्या संयोगामुळे सृष्टी तुमच्यासाठी एक नवा अध्याय उघडीत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा विस्तार, ज्ञान आणि फलश्रुतीचा कारक आहे, तर शुक्र हा आनंद, विवाह आणि प्रेमाचा ग्रह आहे. या दोघांचा संयुक्त प्रभाव म्हणजेच घरातील मंगलकार्य, नवीन नाती, नव्या सुरुवातींचा काळ. ब्रह्मांड सांगते की गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही अनुभवलेले संघर्ष, अपयश किंवा नकारले गेलेले प्रस्ताव हे सर्व तुम्हाला योग्य क्षणासाठी सज्ज करत होते. आता नियतीची ऊर्जा पूर्णत्वाकडे नेत आहे. या काळात तुम्ही मनातील शंका, भीती किंवा जुने कटू अनुभव बाजूला ठेवून पुढे चालावे.
घरात नवीन सदस्य येत असो, विवाह निश्चित होत असो किंवा नव्या घरात प्रवेश असो, हे सर्व प्रसंग तुमच्या आत्म्याच्या प्रगतीसाठी नियोजित आहेत. प्रत्येक मंगल कार्य हा केवळ सामाजिक सोहळा नसून तो पूर्वजांचा आशीर्वाद आणि ब्रह्मांडाची संमती याचे प्रतीक आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ, कर्क, कन्या, धनु आणि मीन या पाच राशींना केवळ विवाह किंवा गृहप्रवेश यासारख्या बाह्य आनंदवार्ता मिळणार नाहीत, तर आजीवनाच्या दिशा बदलणारे आध्यात्मिक टप्पेही अनुभवायला मिळतील. दीर्घकाळ अडकलेले विवाहयोग आता निश्चित होतील, ज्यामुळे घरातील वातावरण पूर्णपणे बदलून जाईल. नवीन घरे, नवीन नाती आणि नव्या जबाबदाऱ्यामुळे केवळ भौतिकच नव्हे तर मानसिक प्रगतीही साध्य होईल. कुटुंबातील जुने मतभेद या मंगल कार्यातून मिटतील आणि नातेसंबंधात गोडवा वाढेल. काही जणांसाठी ही वेळ केवळ वैवाहिकच नाही, तर आर्थिक स्थैर्य, करिअरमधील संधी आणि समाजातील प्रतिष्ठा वाढवणारी ठरेल. ही केवळ शुभवार्ता नाही, तर जीवनाच्या पुढील कप्प्याची नांदी आहे. ज्यांनी संयमाने प्रतीक्षा केली आहे त्यांच्यासाठी हा काळ आशीर्वादापेक्षा कमी नाही. ब्रह्मांडाने दिलेला हा सुवर्णकाळ योग्य रीतीने स्वीकारण्यासाठी घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या, सकारात्मक विचार ठेवा आणि प्रत्येक प्रसंगाकडे कृतज्ञतेने पहा. या काळात सुरू होणारे संबंध, घरे किंवा नव्या जबाबदाऱ्या ही केवळ आजची गोष्ट न राहता तुमच्या पुढील अनेक दशकांचे भविष्य उजळवतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.